नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. 9 डिसेंबर 2024 सरपंच संतोष देशमुखांचं अतिशय फिल्मी स्टाईलने अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. मात्र ही हत्या करण्यापूर्वी ज्या ठिकाणी बसून आरोपींनी पूर्ण प्लॅनिंग आखलं आणि या हत्येचा कट रचला त्याच ठिकाणी आपण सध्या आहोत. माझ्या या बाजूला जर पाहिलं तर अहमदपूर अहमदनगर हा महामार्ग जातोय आणि याच अहमदपूर अहमदनगर महामार्गावरून केजकडे जात असताना डाव्या हाताला हे हॉटेल तिरंगा, शेळके बंधूंचं हे तिरंगा हॉटेल आहे. नांदूर फाटा हा संपूर्ण परिसर आहे आणि नांदूर फाट्याच्या परिसरामध्ये अहमदपूर अहमदनगर महामार्गावरील हे हॉटेल आहे आणि याच हॉटेलवरती बसून आरोपींनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा संपूर्ण कट रचला. कशा प्रकारे ही हत्या करायची होती आणि सरपंच देशमुखांचं अपहरण कसं करायचं याबाबतचा देखील संपूर्ण कट ज्या हॉटेलमध्ये ज्या टेबलला बसून केला गेला त्या टेबलला आपण जाणार आहोत आणि संपूर्ण प्लॅनिंग समजून घेणार आहोत. कोण या हॉटेलला कधी पोहोचलं, किती वाजता पोहोचले आणि एकूण किती आरोपींनी या ठिकाणी जेवण केलं हे सुद्धा जाणून घेणार आहोत. या जर बाजूला आपण पाहिलं समोरच्या बाजूला तर हे तिरंगा हॉटेल आहे आणि या तिरंगा हॉटेलच्या बाजूलाच म्हणजे अगदी जवळ शटरला शटर लागून या हॉटेलचं आणि दोस्ती वॉशिंग सेंटरचं आहे. या हॉटेलमध्ये अनेक लोक जेवणासाठी येत असतात आणि आपण जर पाहिलं तर या बाजूला हे हॉटेल आहे, हॉटेल तिरंगा, आणि या बाजूला हे दोस्ती वॉशिंग अँड ग्रेसिंग सेंटर आहे. याच हॉटेलमध्ये आरोपी 8 डिसेंबरच्या रात्री 9:30च्या दरम्यान दाखल झाले. सुरुवातीला त्यांनी गाडीतून उतरले, या ठिकाणी येऊन हॉटेल च्या जे वेटर लोक आहेत त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी या हॉटेलमध्ये जेवणासाठी न बसता हे जे ग्रीसिंग, हे जे वॉशिंग सेंटर आहे या ठिकाणी टेबल लावण्यासाठी वेटरला सांगितलं गेलं. आणि या ठिकाणी आपण हे जे टेबल आता जे लावलेले आहेत हे जर पाहिले तर अशाच पद्धतीने या ठिकाणी टेबल 8 डिसेंबरच्या रात्री सुद्धा लावण्यात आलेले होते. एकूण 7 लोक अशाच पद्धतीने खुर्च्या लावून या ठिकाणी जेवणासाठी बसलेले होते. यामध्ये सर्वात अगोदर विष्णू चाटे हे दाखल झाले, त्यांच्यासोबत आणखी एक व्यक्ती असल्याचं या माहिती आहे. आणि हे दोघं ज्यावेळेला इथे दाखल झाले त्यावेळेला या ठिकाणी एक टेबल लावण्यात आलेला होता ज्यावरती 2 लोक बसले, 2 खुर्च्या लावण्यात आलेल्या होत्या. यानंतर पुन्हा 2 लोक आले, पुन्हा 2 खुर्च्या वाढवण्यात आल्या आणि परत काही वेळाच्या नंतर 3 लोक दाखल झाले. आणि ज्यावेळेला एकूण 7 लोक झाले त्यावेळेला अशा पद्धतीने हे 2 जे टेबल आहेत अशाच पद्धतीने हे 2 टेबल लावले गेले होते आणि एकूण 7 लोक अशाच पद्धतीने याच टेबलवरती बसले. हॉटेलमध्ये ह्या आरोपींनी न बसता हॉटेलच्या बाजूला असलेल्या वॉशिंग सेंटरच्या समोर बसण्याचा निर्णय घेतला आणि या ठिकाणी वेटरला अशा पद्धतीने टेबल लावायला सांगितलं.
हे जर आपण वॉशिंग सेंटर पाहिलं तर त्या रात्री 9:30 वाजता हे वॉशिंग सेंटर बंद झालेलं होतं. इथलं शटर जे होतं ते बंद करण्यात आलेलं होतं. आता मात्र हे शटर उघडे आणि या ठिकाणी आरोपींनी बसल्याच्या नंतर विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यासोबत इतर 5 लोक होते, म्हणजे एकूण 7 लोकांनी या ठिकाणी बसून गावरान चिकनची ऑर्डर या हॉटेल मालकाला दिली. हॉटेलच्या वेटरला सांगितलं की आम्हाला चिकनची ऑर्डर लावा. या काळामध्ये या ठिकाणी बसून त्यांनी गप्पा मारल्या आणि पूर्ण जो कट रचला गेला तो याच टेबलवरती बसून आरोपींनी रचला. ज्या पद्धतीने या ठिकाणी हे सर्व आरोपी बसलेले होते त्या आरोपींनी या ठिकाणी सरपंच देशमुखांना उद्या म्हणजेच 9 डिसेंबरला कशा प्रकारे उचलायचं हे 8 डिसेंबरच्या रात्री या ठिकाणी ठरवलं आणि कशा प्रकारे त्यांची हत्या करायची आहे हे सुद्धा याच ठिकाणी बसून ठरवलं गेलं. संपूर्ण माहिती घेतल्याच्या नंतर एकूणच अशी सुद्धा माहिती आता समोर येते की आरोपींना जेवणाची ऑर्डर आणि जेवणासाठीचं बिल हे सुद्धा एका दुसऱ्या नेत्याकडून पेड करण्यात आलेलं होतं आणि आता हा नेता कोण आहे याबाबतची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. मात्र 8 डिसेंबरला या ठिकाणी बसून ज्या पद्धतीने कट रचला गेला, हत्येचा संपूर्ण पूर्णपणे प्लॅनिंग केलं गेलं आणि यानंतरच दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 डिसेंबर 2024ला सरपंच संतोष देशमुख यांना केजच्या जवळ असलेल्या टोल नाक्यावरून उचलण्यात आलं. त्या ठिकाणाहून थरारक पद्धतीने त्यांचं अपहरण करण्यात आलं. यानंतर त्यांना अमानुष अशी मारहाण करण्यात आली आणि अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. मात्र या हत्येपूर्वीचा कट हा याच जागेवरती रचला गेला, ज्या आरोपींनी या ठिकाणी बसून सरपंच देशमुखांचा काटा कसा काढायचा याबाबतचा पूर्ण कट जिथे रचला ती हीच जागा आहे. मात्र या संपूर्ण घटनाक्रमाच्या दरम्यान विष्णू चाटे असेल किंवा इतर जे लोक असतील त्यांनी संवाद साधत असताना ज्या वेळेला या ठिकाणी वेटर ऑर्डर घेण्यासाठी येत होते किंवा त्यांना ऑर्डर पुरवण्यासाठी येत होते त्या दरम्यान कुठलाही संवाद यांच्यामध्ये झाला नसल्याची माहिती या ठिकाणच्या वेटर आणि इतर लोकांकडून देखील मिळालेली आहे. या लोकांनी अतिशय गुप्तता सुद्धा राखल्याचं आता जाणवतंय, कारण ज्या वेळेला इथे इतर लोक येत होते त्यावेळेला त्यांच्यामध्ये कुठलाही संवाद झाला नाही. मात्र हॉटेलच्या बाजूला अशा प्रकारे टेबल लावण्यात आला आणि याच टेबलवरती बसून त्यांनी पूर्ण प्लॅनिंग आखलं. मात्र इतर लोक जर या ठिकाणी आले तर कुठल्याही प्रकारचा या लोकांमध्ये संवाद झालेला नव्हता. मात्र या ठिकाणी 3 टप्प्यात हे 7 आरोपी 7 लोक दाखल झाले. यामध्ये विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांचा देखील समावेश होता. मात्र आता या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून केली जाते. यात आता तपास अधिकारी कशा प्रकारे तपास करतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे आणि आरोपींना नेमकी शिक्षा काय होणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.